नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, उत्तर रेल्वे विभाग भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये Apprentice म्हणजेच प्रशिक्षणार्थी पदांची ही असणारी जाहिरात तब्बल चार हजार एकशे सोळा पदांची ही असणारी जाहिरात आहे. यामध्ये पात्रता दहावी आणि I T I झालेले विद्यार्थी नक्कीच त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, मोठी अशी जाहिरात आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत, तो जे तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रीण असतील की जी ही पात्रता धारण असतील त्यांना या भरती प्रक्रियेचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात कशा संदर्भात आहे, तत्पूर्वी तुम्हाला जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करायची असेल तर इन्फिनिटी अकॅडमीने एक दर्जेदार बॅच तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ही असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारी विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम. बाकी सर्व वैशिष्ट्ये बॅचची स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये ही बॅच आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे, सगळ्या डिटेल जाणून घ्यायचे आहेत. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, जाहिराती संदर्भात डिटेल जाणून घेऊयात. तिथं जाहिरात क्रमांक दिसतोय, ज्यामध्ये तुम्हाला टोटल चार हजार एकशे सोळा पदांची ही असणारी जाहिरात आहे. Apprentice म्हणजेच प्रशिक्षणार्थी टोटल एक हजार सॉरी चार हजार एकशे सोळा पदांची ही असणारी जाहिरात. या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता पात्रता समजून घेऊयात. यामध्ये पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण हे पहिली अट आहे आणि दुसरं संबंधित ट्रेड ट्रेडमध्ये I T I. वयाची अट दिलेली आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष आणि यामध्ये रिलॅक्सेशन दिले, सूट दिलेली आहे एस सी एस टी साठी पाच वर्षाची आणि ओबीसी साठी तीन वर्षाची सूट. नोकरीचं ठिकाण उत्तर रेल्वे विभाग. यामध्ये फी दिलेली आहे जनरल ओबीसी साठी शंभर रुपये आणि S C S T P W D महिला यांना फी नाही. शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता प्रत्यक्ष पीडीएफ स्वरूपात जी वेबसाईट वरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती संपूर्ण जाहिरात आपण पाहून घेऊ, म्हणजे तुम्हाला त्या सर्व डिटेल जाणून येतील आणि अर्ज करायला सोपं जाईल. पहा, स्किल इंडिया कौशल्य भारत कुशल भारत यामध्ये railway recruitment sale दिलेला आहे. आता इथं तुम्हाला लापता लाजपत नगर न्यू दिल्ली ही northern रेल्वेचं असणारं मुख्यालय. यामध्ये तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. या ऑफिशियल वेब वेबसाईटवरती तुम्हाला ही पीडीएफ ही उपलब्ध होईल आणि अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया समजून येईल. आता ऑनलाईन ऍप्लिकेशन तुम्हाला सगळ्या डिटेल तिथं सांगणार आहे. Date and time of opening online application प्रत्यक्षात पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात होते. ही नोटिफिकेशन आपल्याकडे प्राप्त झाली आहे. प्रत्यक्ष अर्ज करायला तुम्हाला पंचवीस तारखेपासून सुरुवात होते. Date time of closing online application twenty four twelve two thousand twenty five. Expected date of display of merit February दोन हजार सव्वीस पर्यंत प्रक्रिया निष्पन्न होताना दिसेल आपल्याला. बाकी सगळ्या शॉर्टमध्ये डिटेल तुम्हाला दिलेले आहेत मी. त्याच्यामध्ये जी काही डिटेल्स, त्यानंतर ईस्टर्न क्वालिफिकेशन एक्सटर्नल क्वालिफिकेशन दिलं गेलंय तुम्हाला. बाकी सगळ्या पीडीएफ डिटेल सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता त्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी त्याच्या जी काही असणारे रूल्स आणि रेग्युलेशन तुम्हाला सगळ्या दिल्या गेलेल्या आहेत. बघा, medical fitness and physical standard सुद्धा दिलेले आहेत. आता यामध्ये असणारे जे जेवढे काही पद आहेत त्याच्यामध्ये बघतोय फिटर असेल, टर्नर असेल, वेल्डर, इलेक्ट्रिशियन, मेकॅनिस्ट आहे, पेंटर आहे, कार्पेंटर, मेकॅनिक मोटर व्हेकल. आता याच्यामध्ये खूप सारी पदं आहेत जी तुम्हाला आत्ताच नमूद केलेली आहेत. त्याच्यामध्ये मॅक्झिमम एक्सटेंट ऑफ डिसेबिलिटी त्याच्याविषयी माहिती दिली गेलेली आहे आपल्याला. तर ही अशी असणारी ही जाहिरात आपल्याला प्रत्यक्षात ज्यावेळेस पंचवीस तारखेला अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या प्रोसेस समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला वेबसाईट मी सांगितली आहे, त्या वेबसाईटवरती जायचं, ही पीडीएफ डाउनलोड करून घ्यायची. त्यामध्ये विविध जी असणारी पदं आणि त्यांच्या जागेंविषयी आपल्याला सगळ्या डिटेल दिल्या गेलेल्या आहेत, बरोबर. आता यामध्ये तुम्हाला दिसतंय वेगवेगळी पदं आहेत, त्यांच्या ज्या काही जागा आहेत या संदर्भामध्ये तुम्हाला दिलंय. त्यांच्या जे काही कास्ट वाईज त्यांचं डिस्ट्रीब्युशनही तुम्हाला पाहायला मिळतंय. मेकॅनिक असू द्यात, इलेक्ट्रिशियन, फिटर्स, वेगवेगळी ठिकाणे, एल के ओ डिव्हिजन असेल, कॅरेज वर्कशॉप असेल, ब्रिज वर्कशॉप असेल, रोलिंग स्टॉक वर्कशॉप, त्यांच्यामध्ये असणारी विविध पदं आणि त्यांची आरक्षण निहाय असणारे विविध पद हे सुद्धा आपल्याला इथं दिसत आहेत. वेगवेगळ्या युनिटशी रिलेटेड असणारी पदं आहेत. मग यासाठी तुम्हाला ती पीडीएफ डाउनलोड करून घेणं आणि त्यातून सगळ्या डिटेल जाणून घेणं काम आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच दहावी आणि I T I असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक संधी आहे.
उत्तर विभागातल्या रेल्वेमध्ये तुम्हाला नक्कीच एक मोठ्या पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. पंचवीस तारखेपासून प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल. सगळ्या डिटेल पीडीएफच्या स्वरूपात तुम्हाला उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमचे कोणी नातलग असतील, मित्रमैत्रीण असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या. विद्यार्थी मित्रांनो, थांबतो इथंच, पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन. तुर्तास good bye and take care.